तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? आज आहे आपला तिसरा दिवस. आता खूप जणांच्या कमेंट आल्या होत्या की रविवारी, तर रविवारी नाही, आठवड्यातील एक दिवस चीट डे आहे आणि तो जास्त करून रविवारच असतो, कारण सगळ्यांचे मिस्टर वगैरे ऑफिसवरून म्हणजे घरी असतात, सगळी फॅमिली एकत्र असते, त्यामुळं त्या दिवशीचा आपण डे पकडणार नाही. आपण डे 30 जे घेणार आहे, 30 दिवस जे घेणार आहे ते आपले डाएटचेच असणार आहे. डाएट म्हणजे डाएट नाही आहे आपलं ॲक्च्युली, तुम्हाला माहीत आहे. जे आपण काय खाणार आहे ते घरचंच खाणार आहे, फक्त व्यवस्थित पद्धतीने व्यवस्थित टायमिंगला खाणार आहे. तर अशा कमेंट आल्या होत्या, तर आपण रविवार पकडणार नाही आहे. तर आजचा माझा तिसरा दिवस कसा असणार आहे तो आज मी शेअर करणार आहे. जास्त व्हिडिओचे लेंथ होऊ नये म्हणून मी रेसिपी टाकत नव्हते, पण कमेंट आल्यात की कमी तेलाच्या रेसिपीज टाका, तर उद्यापासून मी त्याही टाकणार आहे. तर हळूहळू प्रगती होईल, म्हणजे कसं मला पण सगळं रेकॉर्डिंग करायला लागतं ना, थोडासा वेळ लागतो प्रत्येक गोष्टीला. पण माझं रुटीन सुरू आहे, तुमचं पण सुरू आहे का नक्की कमेंट करून सांगा. एकदा प्रॉमिस केलेला आहे प्रत्येकाला वजन कमी करायचं आहे, फिट व्हायचं आहे, त्यामुळे आता चूक करायची नाही आहे अजिबातसुद्धा. आलतू फालतू गोष्टी खायच्या नाही आहेत, मैद्याच्या गोष्टी खायच्या नाही आहेत. कुणी खात असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि काल चीट डेला काय काय खाल्लं ते सांगा. आणि शेवट आज खूप महत्त्वाचा प्रश्न विचारणार आहे, त्यामुळे नक्की थांबा. आता मी काय काय खाल्लेलं आहे, म्हणजे आज खाणार आहे, ऑलरेडी मी शनिवारी खाल्लेलं आहे, पण तुम्ही समजून घेऊ शकता आपला डे 1, डे 2, डे 3 असं डे 30 आपण काय काय खाणार आहे. म्हणजे मी माझ्या हिशोबाने खाल्लेलं आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने खायचं आहे, फक्त व्यवस्थित खायचं आहे. तर बघा आता मी काय काय खाणार आहे आज, म्हणजे आपला तिसरा दिवस कसा असणार आहे. तर सकाळची सुरुवात मी डे 3ची केलेली आहे गरम पाण्याने. त्याच्यानंतर मी घेतलेलं आहे ओव्याचे पाणी. प्रत्येकाचे फायदे आता सांगणार नाही, आपलं सगळं व्हिडिओ झालेले आहेत. त्याच्यानंतर मी घेतलेले आहेत 4-5 बदाम आणि काळे मनुके घेतलेले आहेत खायला, ते सुद्धा आपल्याला चावून चावून खायचे आहेत, कशी का चव लागेना. आता याच्यानंतर मी नाश्त्यामध्ये घेतलेले आहेत मक्याचे दाणे. तर मक्याचे दाणे उकळून तिखट मीठ टाकून मी परतलेले आहेत आणि ते खायचे आहेत आपल्याला चावून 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 चावून. आता नाश्ता केल्यानंतर घरातली कामं आवरून मी गेले चालायला. 1 ते 1.5 तास आपल्याला चालायचं आहे. जास्तीत जास्त चालाल तेवढं तुमचं पटापट वजन कमी होईल. चालण्याने कॉन्स्टंट म्हणजे सगळी बॉडी स्लिम होते. असं नाही की पर्टिक्युलर कोणता पार्ट हात हलवत चालायचं आहे, मोबाईल घेऊन चालायचं नाही आहे. मोबाईलचं रेकॉर्डिंग करण्यासाठी मी मोबाईल हातात घेतला आहे, नाहीतर मोबाईल खिशात घालायचा आहे आणि चालायचं आहे. आता लक्षात घ्या, दुपारच्या जेवणामध्ये मी घेतलेले आहेत 2 थालीपीठं. ही आपली नॉर्मली घरी बनवतो थालीपीठं तीच आहेत, कमी तेलातली, आणि उसळसुद्धा कमी तेलाचीच आहे. अर्धा वाटी दही. 5 वाजता हॉस्टेलच्या मुलांसाठी हे आहे, ज्यांना खाता येत नाही त्यांनी हा ब्राऊन ब्रेड आणि पीनट बटर खाऊ शकता. ग्रीन टी घेतलेला आहे. संध्याकाळच्या जेवणामध्ये आले होते पाहुणे, तर मी रसमलाई माझी काढून ठेवली, बाकी सगळं चावून चावून खाल्लं. तर तुम्ही काय खाल्लं हे कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.
तर मग तुम्ही बघितलं की आपला डे 3 कसा असणार आहे. आपल्याला डे 30 करायचे आहेत. मला एक सांगा, कुणी वजन तर नाही ना मोजलं? वजन मोजलेलं असेल तर कमेंट करा. अजिबात वजन वगैरे मोजू नका, कॉन्फिडन्स डाऊन होतो लगेच. काय 2-3 दिवसात वजन कमी होत नाही. वजन कमी व्हायला वेळ लागतो. आपले विजरल फॅट असतात, स्टबन फॅट असतात, तुम्हाला माहिती आहे चरबी पातळ होत नाही लगेच. आणि ज्याची खूप वर्षापासून ज्यांनी प्रयत्न केलेला नाही आणि आत्ता सुरू केला आहे त्यांना थोडासा वेळ लागणार आहे. त्यामुळे पेशन्स ठेवा, भरपूर आयुष्य पडलेलं आहे आपल्याकडं वजन कमी करण्यासाठी. त्यामुळं हळूहळू प्रयत्न करा, तुम्हाला नक्की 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 यश मिळेल. तर आजचा आपला प्रश्न आहे, तुम्ही केले 2 दिवस डाएट झालं, तुम्ही केले, कालचा चीट डे केला आहे, कुणी केला नाही ते पण सांगा. काल चीट डे जर कुणी केला नसेल तर एक पण आठवड्यातून असू द्या मनासारखं. असंही आपण रोज सगळं मनासारखंच खातोय, पण कधी कुणी पाहुणे वगैरे आले तर माझ्याकडेच पाहुणे आले होते, तुम्ही बघितले. तर मला हे सांगायचं आहे की आपला शेवटचा प्रश्न काय आहे ऐका, की मी काय सांगितले, प्रत्येक गोष्ट चावून चावून चावून, म्हणजे मी नाही सांगितलं, आपल्याला शाळेपासूनच सांगितले की किंवा आपली आई पण म्हणायची हळू खा हळू खा हळू खा. तर प्रत्येक गोष्ट आपल्याला चावून चावून खायची आहे. तर तुम्ही मला सांगा, कुणी किती वेळा चावून, किती वेळा म्हणण्यापेक्षा चावून चावून खाल्लं का? नाश्ता, बदाम, मनुके, आपला ब्रेकफास्टला आपण काय केलं आहे ते, जेवणामध्ये काय केलं आहे ते, संध्याकाळी जेवणामध्ये काय खाल्लं आहे, भात खाल्लेला असो, काकडी खाल्लेली असो, कोणतीही एक एक गोष्ट, पाणीसुद्धा हळूहळू एक एक घोट प्यायचा आहे. त्यामुळे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि घेतलेलं ताट पूर्णपणे पोटामध्ये कोणाकोणाच्या पोटात जे तुम्ही ताट घेतलेलं आहे, चपातीचे किंवा भाकरीचे तुकडे घेतलेले आहेत, ते चावून चावून खाल्ल्यानंतर पूर्ण जेवायला घेतलेलं तुमच्या पोटात गेलं का? रेग्युलरपेक्षा तुम्ही जास्त खाताय का कमी खाताय हे नक्की कमेंट करून सांगा. आणि रोजच्या व्हिडिओला तुम्ही फॉलो करायचं आहे. आपल्याला आपण एक परीक्षा देतोय असं लक्षात ठेवा. त्यामुळे रोज तुम्ही काय खाताय ते मला शेअर करायचं आहे. मी तुम्हाला शेअर करते, तुम्ही पण मला शेअर केलं पाहिजे बरं का, कारण मी पण तुम्हाला शेअर करते ना एवढा वेळात वेळ काढून. मला पण वजन कमी करायचं आहे, तुम्हाला पण. असं नाही की मी तुम्हाला फिट बनवते आणि माझं पण ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे, माझं 70 किलो आहे. मी माझं मोजून दाखवलं आहे, मी पण दाखवून मला पण कळलं पाहिजे ना माझं, तुमच्या पुढे मी पब्लिकली चॅलेंज घेतले, मला पण कळलं पाहिजे माझं किती वजन कमी होते. तुम्हाला पण तुमचं वजन शेअर करायचं आहे, पेशन्स ठेवायचे आहेत. तुम्ही हळूहळू खाल्लं आहे का हे कमेंट करून हो की नाही, तुम्हाला पूर्ण ताट गेलं की अजून त्या मग तुम्हाला घ्यावं लागलं हे कमेंट करून सांगा. उद्या आहे आपला चौथा दिवस, तर उद्याचं प्लॅनिंग आजच करून ठेवा. मटकी, मूग काय तुम्हाला खायचे स्प्राऊट वगैरे भिजवून ठेवा. अजून काय बनवणार असेल त्याची आजचीच तयारी, आजचंच टाईमटेबल करून ठेवा उद्यासाठी.
तर चला तर मग मी उद्यासाठी वाट बघत आहे, कमेंटची सुद्धा तुमच्या वाट बघणार आहे. तर रेसिपी मी हळूहळू शेअर करेल. एक दिवस झाला ना, उद्या किंवा परवापासून मी शेअर करते. तसं मला थोडंसं लवकर उठावं लागेल, तर मी नक्की करेल, कारण सकाळी मुलीचा टिफिन असतो, मिस्टरांचा ऑफिस असल्यामुळे मला थोडीशी गडबड होते. तर नक्की मी शेअर करणार आहे. तर तुम्ही कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका जर कोणी नवीन असेल तर. चला तर मग thank you, bye bye. छान राहा, मस्त राहा आणि भरपूर पाणी प्या. आणि हो, चालताय ना तुम्ही हे लक्षात ठेवा, चालायचं आहे आपल्याला, वेळात वेळ काढून 1-1.5 तास चालायचं आहे. चला तर मग बाय बाय. पाणी प्या, भरपूर पाणी प्या, ते महत्त्वाचं आहे खूप. Bye bye.